नमस्कार, दंडवत प्रणाम. चला आपण सकाळी सकाळी आज नाश्ता बनवू आणि नाश्ता असा वेगळाच आहे, तर तुम्ही बघा, शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. चला तर मग
चला झटपट अशी, आज रविवार असल्यामुळे वेळ नाही, मी केस बीस धुतले आणि मला उशीरच झाला, तर आता झटपट अशी रेसिपी करून घेऊया. त्याच्यासाठी भांडं ठेवलं, गॅस केला चालू आणि त्याच्यात तेल टाकून घेतलं तापण्यासाठी. आणि हा चमच्याचं माप घेतलं आहे मी, हा हिंगाने भरलेला आहे, छोटा चमचा आहे, त्याचं माप घेतलं आहे मी. आणि ही टाकून घेतली मोहरी. मोहरी तडतडली की ही मेथी टाकली, 1 चमचा मोहरी, 1 चमचा मेथी आणि हे 2 चमचे जिरं असं फोडणीत घालून घेतलं आणि फिरवून घेते. आणि ही रेसिपी आहे ना झटपट आहे आणि तुम्ही शेवटपर्यंत बघा बरं आणि करून खा तुम्ही, खूप सुंदर अशी लागते. आता हा कढीपत्ता टाकला मी आणि तुम्ही करत जाल, नेहमीच कराल, एकदाचे तुम्हाला आवडायला लागली तर तुम्ही केली तर. आणि हा ठेचून घेतलेला लसूण आणि अद्रक आहे, हे पण फोडणीत घातलं. तर हे ठेचून घेतलेलं जास्त छान लागतं मिक्सरमध्ये वाटून घेतल्यापेक्षा. आणि हा हिंग, हिंग तर लागतोच, सांबार म्हटलं की हिंग पाहिजेच, म्हणून 1 चमचा हिंगही टाकून घेते. आणि आता आपल्याला सगळ्या काही भाज्या ज्या आपल्याकडे उपलब्ध आहेत ते सांबारसाठी वापरून घ्यायच्या आहेत. आता हा कांदा, 2 छोटे कांदे आणि धुवून आणि कट करून घेतले मी मध्यम आकाराचे, ते टाकून घेते. आणि आता हिरवी मिरची आहे माझ्याकडे, हे खूप तिखट होती ती म्हणून 2च घेतल्या, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्या पण परतून घेते. आणि आता राहिलेल्या सगळ्या भाज्या आपल्याला ह्या कुकरमध्ये टाकून घ्यायच्या आहेत. त्याच्यात गाजर आहे, आपल्याकडे परसबी असली, जे भाजी असली ना ती टाकायची, ब्रोकोली असली ती टाकायची, जे असलं ते टाकायचं. आणि आता हा घेतला आहे मी दुधी, तो धुवून आणि शिलून घेतला आहे, तो पण टाकला. आमच्याकडे नाही मिळत परसबी, ब्रोकोली हे या वस्तू नाही मिळत आमच्याकडे, पण ज्या उपलब्ध आहेत त्या टाकते. आणि शिमला मिरची, शिमला मिरची तर छानच लागते, पावभाजी असो, पनीर भाजी असो किंवा सांबार असो, त्याच्यासाठी शिमला मिरची खूप सुंदर लागते, म्हणून ते पण टाकून घेतले. आणि 2 टोमॅटो होते ते पण कट करून घेतले, 4-4 फोडी, आणि ते पण छान कलर येण्यासाठी पण आणि जरा आंबटपणा येतो म्हणून ते पण टाकून घेतले. आणि आता शेवटी राहिला कोबी आपला, कोबी धुवून आणि स्वच्छ पांढरा शुभ्र कोबी. आता खूप बाजारात छान छान फ्रेश फ्रेश भाज्या यायला लागल्या आहेत, म्हणून मिक्स भाजी असेल, पावभाजी असो, सांबार असो, हे करायलाच पाहिजे आणि थंडीमध्ये चांगलं असतं. ही ना एकच फक्त पाववाटी डाळ होती, मी तिला 2 पाण्याने 3 पाण्याने धुवून आणि एक अर्धा तास भिजत टाकली होती, तर ती एवढी फुलून गेली बघा, एक बाऊल झाला तिचा. आणि आता मीठ टाकून घेते आपल्याला चवीप्रमाणे, तुमची जेवढी भाजी असेल त्याप्रमाणे तुम्ही पण मीठ टाकून घ्या. आणि आता आहे हा धने पावडर बारीक केलेली आणि ही काश्मीरी लाल मिरची आहे. ही पण काही तिखट नसते, पण आमच्याकडे जी माझी नात आहे ना ती खायला नाहीच म्हणते तिखट, म्हणून कमी टाकून घेतली. आणि हा सांबार मसाला हा मात्र 2-3 चमचे घेतला बरं का, त्या स्पेशल मसाला आहे ना त्याचा, म्हणून 3-1 चमचे घेतला तो. आणि आता ही आहे ना ही आहे आमचूर पावडर. आता हे चिंच नव्हती माझ्याकडे म्हणून आमचूर पावडर होती त्याच्यातच टाकून घेतली. आता कसं आहे, गूळ पण टाकला. एखादी भाजी नसली किंवा एखादी वस्तू नसली त्याच्यासाठी आपल्याला थांबता येत नाही, म्हणून त्याचा पर्याय म्हणून आपण वापरू शकतो एखादी वस्तू. आणि एक वाटीभरच पाणी टाकते आणि जेवढं पाणी कमी टाकलं ना, पावभाजी असो सांबार असो भाजींमध्ये तेवढी पटकन शिजते आणि मिठाने पण पटकन शिजते, म्हणून मीठ पण टाकून घेतलं आपण. आणि आता आपल्याला दुसरं जे वड्यांचं साहित्य आहे ना, आणि शिट्या करून घेतल्या, 3 शिट्ट्या करून घेतल्या. आणि आता हे वड्यांसाठी करून घेतो. ही पेस्ट टाकली, मोहरी टाकली, जिरं टाकलं आणि ही काही आपली जी अद्रक लसूणची पेस्ट होती ती टाकली, कढीपत्ता टाकला कट केलेला आणि लाल मिरचीचे बारीक काप केले होते ते पण टाकून घेतले. आणि आता 2 वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. आता 2 वाट्या पाणी ह्या रेसिपीला आपल्याला 4 वाट्या पाणी टाकायचं आहे, पण मी आता इथे 2च वाट्या पाणी वापरलं आणि 2 वाट्या दुसरीकडे वापरणार आहे. आणि मीठ टाकून घेतलं. आणि आपला जो काही रवा आहे ना, तुम्ही जो वापरत असाल जाड बारीक कुठलाही असो, तर मी 2 वाट्या पाणी टाकलं म्हणून 2 वाट्या रवा टाकून घेते आता इथे. तर मग 2 वाट्यांमध्ये तर होणार नाही, तर सगळ्यांनाच माहिती आहे 2 वाट्या पाण्यामध्ये 2 वाटी रवा होणार नाही, म्हणून पाणी जरा कमीच लागतं याला, पण नाही होत तरी पण. तर बघा मी बाजूला ना आपला हा बटाटा आहे हा किसून घेतला आहे. तर तुम्ही बारीक जरी असेल ना किस, तर असा पण वापरला डायरेक्ट 4 वाट्या पाणी टाकून तरी चालेल. पण मग कसं आहे, हा किस आहे ना, मी तिकडे बाहेर काम करत होते तोपर्यंत माझ्या नातूने ना जाड करून ठेवला आहे आणि तो एवढा जाड मला नको होता, म्हणून मी त्याला काय केलं, पाण्यामध्ये थोडा शिजून घेतला. ते 2 वाटी पाणी तिकडे वापरलं, म्हणून 1 वाटीच 2 वाट्या पाणी असं आपल्याला याचं प्रमाण घ्यायचं आहे. हे तुम्ही लक्षात ठेवा बरं का पक्कं. आपल्याला 1 वाटीला 2 वाटी पाणी, जास्त पाणी वापरायचं नाही आणि बटाट्याच्या किसमध्ये पाणी बिलकुल राहू द्यायचं नाही, तो तसाच वापरला तरी चालतो मग. आणि आपला हा सांबार तयार झाला बघा इकडे छान असा. या भाज्या खूप सुंदर शिजून गेल्या. 3च शिट्या केल्या मी. तुमच्याकडे जसं कुकर असेल लहान मोठं त्याप्रमाणे करा तुम्ही. मी 3 शिट्या करून घेतल्या आणि सुंदर अशा शिजल्या. त्याच्यात हे गरम पाणी टाकते. मला 2-3 बाऊल जसं काही आपल्याला पातळ लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि तुम्ही पण तसं टाकून घ्या तुमच्या प्रमाणामध्ये.
आणि आता याला आपण कोथिंबीर टाकून आणि उकळायला ठेवू बरं का. आता याचं झालंच आहे. तर हे आणि बघा तुम्ही किती छान असं ना जाड पातळ झालं ना दाट झालं, असं छान असं होईल आणि शिजेल ना ते म्हणून. आणि हे मग मी ते एकत्र करून आणि आता कढईमध्ये बाऊलमध्ये काढून घेतलं. आणि आता जरा बऱ्यापैकी गरम आहे बरं का, ते गार नाही झालं, अजून गरमच आहे. म्हणून आता तेल टाकून घेते तापण्यासाठी आणि वडे बनवते. तर वडे काही नाही, साधेच आहे आपले. असा गोळा करायचा आणि त्याला एक छिद्र पाडायचं. बघा गरम आहे ते, गरम लागतं आहे माझ्या हाताला. आणि तळून घ्यायचं. तेल तापलं तर वडे काही एवढं काही अवघड नाही आहेत, सोपे आहेत वडे. आणि खूप छान असे गरम आहे बघा पीठ माझ्या हाताला गरम गरम लागतं आहे. आणि आपलं तेल पण इकडे तापायला ठेवलं आहे मी. आणि असे छान असे वडे करून घ्यायचे. असा गोल गोळा करायचा, त्याला म्हणजे दाबून घ्यायचं आणि मध्ये एक होल पाडून घ्यायचं. वडे काही असे अवघड नाही आहेत. आणि तुम्ही चालू चालू नका त्याला हात लावू, असं त्याला होऊ द्या. आणि असं छानसा असा छोटा चमचा असेल, नाहीतर मग चमच्याची दांडी असेल कुठली, त्याच्याने अलगद असं थोडं याच्या रंगावर आल्यावरच नाजूक हाताने परतवा. मी पण तसंच केलं, बघितलं ना तुम्ही. आणि हे बघा किती सुंदर असे छान असे वडे झालेत, अगदी कुरकुरीत बरं का. खूप सुंदर होता, तुम्ही एकदा करून पहा, खूपच छान होता असे वडे. आणि हे बघा, हे टाकला ना तर छान असा आवाज झाला कुरकुरीत आणि छान वडे निघाले. आणि त्याला काही असं नाही की डाळ शिजवा. आता तुम्हाला कोणी पाहुणे आले, तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही पटकन असं करू शकता. सांबर आणि वडे नाश्त्याला करू शकता. असं काही नाही की उडदाची डाळ भिजत टाका, ते पण छान असतात, पण मग ते त्यांना वेळ लागतो. पण आपल्याला हे लगेच करायचे आहेत ना. मला पण आज वेळ नव्हता, उशीरच झाला होता सगळ्या कामं, आणि रविवारी जरा उशीरच होतो, उशिरा उठताना मग सुट्टी असल्यावर मुलं पण म्हणून. आणि मग मी हा बेत ठरवला, झटपट वडे. मग आता मी गार झाल्यावर एकत्र पीठ असं मळून घेतलं आणि फक्त गोळे तोडायचे आणि असे दाबून घ्यायचे आणि त्याला एक छिद्र पाडायचं आणि तळायचं. असे सगळे वडे मी असे तळून घेतले बघा. आणि इतका कुरकुरीत आवाज येत होता ना, खूप छान असा. तर खूप कुरकुरीत आणि छान होता बरं का हे वडे. तुम्ही कराल ना एकदा, खाल ना तर मग मला तुम्ही सांगा. छान असे होता हे वडे, हे बघा. आणि खूप पोकळ झाले बघा, खूपच पोकळ झाले.
तुम्हाला जर का रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.